जसं बैलाला रस्सी बांधून खेचतात तसं या बोटीला का खेचतात आणि हा अशी मेहनत करणारा कोण आणि मावऱ्याला सारखं सारखं का धुतात, हे व्हिडिओच्या एंडमध्ये नक्की समजेल. तर जय मल्हार मंडळी, मी आहे नाना दादा, स्वागत करतो तुमचं day fourteen of daily vlog. इकडे वंश आपला मित्र आहे, त्याची बोट आली होती, पण बोट धक्क्यामध्ये लावण्यासाठी किती मेहनत करावी लागते बघा. आणि वंश हा स्वतः नाकवाचा पोरगा आहे, पण नाकवाचा पोरगा असला तरी तो बोटीतली सर्व कामं त्याला करावी लागतात बघा. फटाफट इथे बोट एकदम कोपऱ्याला घेतली, तो बोटीमध्ये चढला. इकडे त्यांनी स्वतः मावरं धुवायला घेतलं, जेणेकरून मावरं फटाफट गाडीवर टाकून बाजारात नेत आहे. ते फटाफट धुवून गाडीवर टाकायचे असतात, त्यासाठी खूप मेहनत करावी लागते. वंश हा एकटा एका बाजूने करत होता, त्याच्यासोबत त्याचा भाऊ राज सुद्धा होता. इकडे बघा बोटीमध्ये काय मावरं भेटत होतं. हे सॉर्टिंग करायचं होतं, पण जे सॉर्टिंग करून झालेलं ते फटाफट बाजारात न्यायचं होतं. म्हणून ज्या जागी भैये वगैरे काम करतात त्या जागी नाकवाचा स्वतः पोरगा मेहनत करत असतो. तर नुसती बोट असून कामाला नाही, तर बोटीचं जेवढं पण काम आहे ते सुद्धा करावं लागतं. फटाफट मावरं घेऊन तो गाडी लादण्यासाठी निघाला, पण आता गाडी एवढी वजन होती की तिला खेचत न्यायसाठी पण सहा माणसं लागली. तर बघा किती मेहनत असते, नुसतं बोट धक्क्यात येणं म्हणजे तेवढं सोपं नाही, तर त्या बोटीसाठी किती मेहनत करावी लागली असेल हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलं असेल. ते व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक नक्की करा आणि तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.